नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्याशा वडूज एखादत एक बैल मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि सचिन नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका तेजा आणि सचिन गट क्रमांक तीनमध्ये पळून सेमीसाठी पात्र झाले होते. तर मित्रांनो, आता सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनवरती आपल्याला विठ्ठल नाना यांच्या तेजा आणि सचिनची गाडी पळताना दिसणार आहे. मित्रांनो, तेजा आणि सचिनला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनवरती आपल्याला तेजा पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.